जास्त आहे तो आपण डिसाईड करणार होतो आणि त्याच्या 4 पट जर सहमती असेल तर, आणि नसेल तर सहमती असेल तर 25% बोनस, म्हणजे 5 पट मोबदला. आता मागच्या मे महिन्यामध्ये आम्ही मोजणीसाठी एक यंत्रणा लावली होती, विरोध झाला, आपण त्यावेळी समजुतीची भूमिका घेतली, परंतु आता मोजणी करणं कंपल्सरी आहे. फक्त आमची विनंती एवढीच राहील की मोबदला तर आम्ही आता डिक्लेअर आता करू शकत नाही. मी कॅल्क्युलेशन करून पर्सनल चर्चेमध्ये, मीटिंगमध्ये वगैरे मी तहसीललाही सांगितलं, प्रांत कार्यालयात सगळ्यांसमोर सांगितलं की जेवढा जास्तीत जास्त मोबदला देता येईल. आता त्या जमिनीच्या प्रकारानुसार मोबदला दिला जातो. बागायत आहे का हंगामी बागायत आहे का जिरायत आहे किंवा फळबाग आहे, तर त्यानुसार तो रेडी रेकनर वगैरे आपण घेतलेला आहे. परंतु आमची भूमिका प्रशासन म्हणून अशीच आहे, म्हणजे आम्ही पण शेतकरीच आहे बेसिकली, आम्ही काय आकाशातनी पडलेलो नाही. तर जेवढा जास्तीत जास्त मोबदला देता येईल, जर तुमची सहमती असेल, जे शेतकरी सहमती देतील आज मोजणीला, तर त्यांचं आम्ही प्रोसिडिंग करणार आहे, शासनाला पाठवणार आहे. कारण आज आता ही दुसरी वेळ आहे, म्हणजे फीज भरलेली असते मोजणीची, सगळी यंत्रणा लावलेली असते आणि पूर्ण राज्यभर आता ही प्रोसेस सुरू झालेली आहे आणि 160 गावामध्ये मोजणी झालेली पण आहे. तुम्ही टीव्हीला आता सगळे कार्यक्रम बघत असता, 13 जिल्ह्यातून जातोय आणि काही आता पुढचं प्रोसेसमध्ये मोजणी, आता ही मोजणी काय थांबणार नाही, कारण आपल्यासाठी एका गावासाठी किंवा अलाइनमेंट बदलत नाही, तर मोजणी होणार आहे. पण जे लोक सहमती देतील तर त्यांना आपण 5 पट ते प्रोसिडिंग आज शासनाला मी पाठवणार आहे. जे लोक सहमती देणार नाहीत त्यांना 4 पट मोबदला मिळेल. आमची भूमिका अशी राहील की सगळ्यांनी सहकार, आणि तुम्हाला हे पण मी म्हटलं होतं की माझी भूमिका पॉझिटिव्ह राहील. जे लोक म्हणजे जर तुम्ही सहमतीनं करू दिला तर तुमच्या आता बऱ्याचदा उतार्यावर काही त्रुटी असतात, कुठे काही नोंदी नसतात किंवा पीक पाणीला नोंदी असतात, जिरायत क्षेत्र असतात, तर तिथं पॉझिटिव्ह भूमिका आपण घेऊ. फक्त तुमची सहमती असणं अपेक्षित आहे. आणि ऑलरेडी सगळ्या विषयावर चर्चा, रेटबद्दल काही विषय होते, तर मॅक्झिमम जेवढा नियमात बसून देता येईल तेवढी आमची भूमिका राहील. आणि आवड मीच करणार आहे, ते मीच सांगतोय आणि दुसरं कोण करणार आहे असं नाही, मीच करणार आहे. आणि ऑलरेडी कॅल्क्युलेशन वगैरे बऱ्याचशा गोष्टी, आता एवढाच फक्त विषय आहे की तो कायद्याने आता डिक्लेअर करू शकत नाही, हाच मुद्दा आहे. परंतु मॅक्झिमम पैसे मिळतील आणि एवढं मी म्हणजे 100% सांगू शकतो की तुमचे समाधान होईल इथपर्यंत पैसे मिळतील. तर आता त्याला गुणांक किती लावा हा पण प्रश्न होता. गुणांकाच्या बाबतीतही काही ठिकाणी 1 आहे, काही ठिकाणी 2 आहे. शेटफळे इथून एक रस्ता जातोय, एक तरी कॅल्क्युलेशन करून आपण 2 गुणांक देण्याचं हे केलेले भूमिका घेतली होती. म्हणजे तुम्हाला जेवढी जमिनीची व्हॅल्युएशन होईल त्या दुप्पट गुणांक लावून दुप्पट पैसे प्लस 100% स्कॉलरशिप, 4 पट पैसे आणि प्लस जर सहमती असेल तर 25% बोनस, म्हणजे 5 पट पैसे मिळतील. ही भूमिका आपण घेतलेली आहे. पण जे सहमती देणार, मोजणी तर होणारच आहे, नसेल तर नाईलाजाने गुन्हे दाखल करावे लागतील. आणि भूमिका अशी राहील की समन्वयाने व्हावं आणि सगळ्यात मोठं नुकसान होईल की आर्थिक नुकसान होईल.
कारण जर सहमती दिली तर तुम्हाला 25% बोनस द्यायची कायद्यात तरतूद आहे आणि जर सहमती नसेल तर मात्र 4 पटच पैसे मिळतील. एका एका शेतकऱ्याचं किमान एकरी म्हणजे भरपूर त्या रकमेमध्ये गेलं 5-10 लाख 10 लाख नुकसान किंवा त्यापेक्षा जास्त होऊ शकतं, तर 25% लॉस पकडला तर. त्यामुळे आमची विनंती राहील तुम्हाला सगळ्यांना की बाबा मोजणी करून द्या, डिमार्केशन आणि मोजणी, आणि त्याचंही जेवढी मोजणी डिले करताल त्याचंही तुमचं नुकसान आहे. कारण तुमची झाडं आहेत, एक झाड जरी मेलं, समजा एक महिना लेट मोजणी झाली, एक झाड जरी मेलं तरी कॅल्क्युलेशन बघितलं तर ते तुमचं लाखात नुकसान जाईल. कारण झाडाचं मूल्य देताना आपण फक्त काय ह्याचं मूल्य देत नाही, ते कांडीचं मूल्य देत नाही. ते झाड जर त्या वयात बसत असेल, आंबा आहे समजा, डाळिंब आहे, काही ठिकाणी द्राक्ष आहेत, तर जितकं वर्ष जगेल तेवढं जर यील्ड काढलं जातं, म्हणजे ते किती फळं देते देईल वार्षिक, त्याचं कॅल्क्युलेशन असतं. एक झाड जरी गेलं तर ते लाखात नुकसान आहे. त्यामुळे तुम्ही आज मोजणी तर आजची म्हणजे आज होईल, तुमचा विरोध झाला, तुमची एनर्जी जाईल, प्रशासनाची एनर्जी जाईल, अजून काही दिवसांनी मोजणी होईल. कारण ते काय एवढा मोठा हायवे आहे आणि त्यात शासनाची भूमिका ठाम आहे, त्यामुळे नुकसान जे होईल ते जेवढी दिलं होईल तेवढं शेतकऱ्यांचं नुकसान आहे. तर आमची विनंती आहे, म्हणजे कळकळीची विनंती आहे की म्हणजे सहकार्य करा, तुम्ही सहकार्य करा तर म्हणजे भूसंपादन अधिकारी म्हणून मी पॉझिटिव्ह भूमिका घेईन, एवढं मी तुम्हाला 100% सांगतो. आणि उद्या मीच आहे की तुम्ही माझ्याकडे म्हणजे हक्काने येऊ शकता की साहेब तुम्ही आम्हाला विनंती केली होती, आम्ही तुमचा मान ठेवला, तर तुम्ही आम्हाला हक्काने सांगू शकता काही गोष्टी. परंतु जर सहमती नसेल तर मात्र मी आज प्रोसिडिंग करणार आहे, कारण आज आम्हाला ठाम भूमिका घेणं गरजेचं आहे. प्रोसिडिंग मध्ये जे शेतकरी सहकार्य करतील त्यांना 5 पट सहमतीनं, जे सहकार्य करणार नाहीत त्यांना 4 पट. ते प्रोसिडिंग गेलं तर मी काय करू शकणार. एका एका शेतकऱ्याचं 10-10, 20-20 लाखाचं एकरी नुकसान आहे. त्यामुळे बघा तुम्ही सामंजस्याने घ्यावे अशी माझी विनंती आहे. तर जास्त काय बोलणार मी, ह्यापूर्वी पण 6 मिटिंग आपल्या झालेल्या आहेत, प्रत्येक मिटिंगमध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे. फक्त कसं आहे, कॅल्क्युलेशन मी आता सांगू शकत नाही, कारण कायद्याने काय बंधन आहेत आम्हाला. जेव्हा तुमची मोजणी होईल, तुमची किती झाडं जात आहेत, किती पाईपलाईन जाते, किती घरं किंवा स्ट्रक्चर गोठा जातोय किंवा अजून जे काय structure, everything arise on earth असं कायद्यात म्हटलंय, म्हणजे जमिनीवर जे काय आहे प्रत्येकाचं मूल्यांकन केलं जातं. आणि माझी ही पण विनंती राहील की तुम्ही उपस्थित राहून दाखवा की माझी पाईपलाईन जाते, माझी बोर जाते, माझी झाडं जात आहेत, म्हणजे ते मोजणीत येईल. उद्या तुम्ही जरी म्हटला की साहेब मोजणी झाली आणि माझं हे होतं पण मोजणीत आलं नाही, तर मी पण काय करू शकणार. त्यामुळे माझी विनंती राहील की आता बऱ्याच शेतकऱ्यांना मी सांगितलं की तुमची झाडं आहेत तर एक एक झाड दाखवायला पाहिजे, कारण तुम्ही दाखवलं नाही, समजा मोजणीत कमी जास्त झालं तर पुन्हा आम्हाला मोजणीला जॉईंट मेजरमेंटला पिकअप राहावं लागतं. त्यामुळे माझी विनंती आहे की सहकार्य करा, आम्ही पॉझिटिव्हली भूमिका घेतो. आणि वैयक्तिक मी, कारण मी भूसंपादन करणारा अधिकारी मीच आहे, म्हणजे कोणतं तहसीलदार साहेब सांगतायत आणि मग तुम्ही विश्वास ठेवून परत मी काय ते पलटून जाईल असंही नाही.
मीच भूसंपादन करणार आहे. त्यामुळे तुम्ही JM ला सहकार्य करा अशी विनंती आहे. पण माझं एवढंही पुढे जाऊन म्हणणं की तुम्ही प्रत्येक गोष्ट दाखवा तुम्ही जागेवर की हे झाड माझं आहे आंब्याचं हे, कारण जे मोजणीत येईल त्याच्या बाहेर कुठल्याही भूसंपादन अधिकारी जाऊ शकत नाही. त्यामुळं बघा, म्हणजे विरोध जरी केला तर एनर्जी वाया जाईल. जो हायवे होणार आहे तो होणारच आहे. त्यामुळं आणि राज्यभर समृद्धी झाला हा झाला आणि बऱ्याच ठिकाणी मोजणी पण झालेली आहे बऱ्याच जिल्ह्यांमध्ये. तुम्ही माहिती घेतली असेलच, कारण सगळे आता एकमेकांची कनेक्टेड लोक आहेत. तर काही ठिकाणी असं सांगण्यात आलं, म्हणजे काही शेतकरी माझ्याकडे आलं की ह्याच जिल्ह्यात एवढं डिक्लेअर केलं, तर कुठल्याही जिल्ह्यात डिक्लेअर केलं नाही. तर मी त्या संबंधित प्रांतांशी बोलणं केलं आहे. काही शेतकऱ्यांना ते लाऊडस्पीकरवर ऐकवलं, पण संबंधित प्रांताचं म्हणणं की असं कुणी कायद्याच्या बाहेर जाऊन करू शकत नाही. म्हणजे एवढं मी खात्रीने सांगू शकतो की तुमची जी अपेक्षा आहे तिथपर्यंत मूल्यांकन पोहोचतंय बागायचं. त्यामुळं सहकार्य करा अशी विनंती आहे. आता जास्त काय बोलणं उचित राहणार नाही. तो ऑलरेडी भूमिका मांडलेली आहे, यापूर्वी मीटिंगमध्ये पण मांडलेली आहे. विनंती आहे की सहकार्य करा सगळ्यांनी, मोजणी होऊन जाऊ द्या. आणि मोजणी झाली म्हणजे काय तुमचा ताबा घेतला आणि झाड तोडले असं होत नाही. त्याला प्रोसेस आहे पुढे अजून बरीचशी. आता फक्त मोजणीची पहिली स्टेज आहे आणि मोजणी झाल्याशिवाय तुमचं ऑफिशियल मूल्यांकन किती होणार हेही मी सांगू शकत नाही. कारण मला माहित नाही की एक शेतकऱ्याचं एवढं जातंय, वाय शेतकऱ्याचं तेवढं जातंय, हे मी आत्ता मलाच माहित नाही की कुठल्या शहरातले किती क्षेत्र जात आहे, किती झाडं जात आहेत, किती पाईपलाईन, किती बोर जात आहेत.
तरी पण अंदाज एक
अंदाज आता
म्हणजे एकराला.
बागायताला हे बघा तीन प्रकार आहेत, जिरायत, हंगामी बागायत, बागायत आणि फळबाग. तर त्यामध्ये आता तुमची मागणी तुम्हाला मान्य आहे, माहिती आहे काय, तर त्याच्यापर्यंत जातंय असं मी म्हणू शकतो. तर मी ऑफिशियल डिक्लेअर करू शकत नाही.
त्या एक मिनिट ते टाकताय.
नाही असं केले मोजणी. शेतकरी उद्या जर तक्रार घेऊन आला की साहेब माझी झाडं जात आहेत पण मोजणी झाली नाही, तर आम्ही काही करू शकत नाही. त्यामुळे मोजणीत तुम्ही जेवढं पॉझिटिव्ह तेवढं आम्ही लिबरल राहू. म्हणजे एखादी गोष्ट आता समुदायापुढे मी बोलू शकत नाही, पण माझी भूमिका पॉझिटिव्ह राहील एवढं मी सांगू शकतो. आहे जे आम्ही काय फोर्स करणार नाही कोणाला, पण जे शेतकरी सहमती दाखवतील त्याचं प्रोसिडिंग करणार आहे त्यांना 25% बोनस दिला जाईल. आणि म्हणजे कायद्यातच आहे ते, काही मी माझ्या मनात देत नाही. आणि जे शेतकरी सहमती दाखवणार नाहीत त्यांना 4 पट मोबदला दिला जाईल. आजचं जे प्रोसिडिंग आहे ते मी शासनाला पाठवणार आहे आणि आज आमची दुसरी वेळ आहे याची, तर आम्हाला लिमिटेशन आहे. आता हे धोरणात्मक आहेत तर मी काय बोलू शकत नाही, कारण तर रेटबाबत वगैरे जे माझ्या म्हणजे हे आहे की तुम्ही म्हणताय की हायवेलाच विरोध आहे असं तर म्हणजे माझ्या लेवलचा विषय नाही. पण एवढं सांगतो की म्हणजे आर्थिक नुकसान होईल, कारण हे 25% जे बोनसचे अमाऊंट आहे ती सहमती दाखवणार शेतकऱ्यांवर आणि हे नुकसान कॅल्क्युलेशन काढलं तुम्ही ते एकरी खूप जात येते तुमचं, ते काही ज्यांची शेती आहे व्यवस्थित किंवा ज्यांची थोडी वेळ जाते लाखात नुकसान जाईल. त्यामुळे आमची भूमिका आहे सकारात्मक भूमिका घ्या. आपण चर्चा करत किती म्हणलं तरी 2 वर्ष चर्चा करत राहू शकतो, त्यातून काही निष्पन्न होणार नाही. त्यामुळं डिमार्केशन आणि मोजणी, मी तर एवढी विनंती करतो की तुम्ही प्रत्येक गोष्ट दाखवा तिथे जागेवर की माझं हे झाड जातं. पण आता काही गोष्टी मी ओपनली बोलू शकत नाही, पण तुम्हाला मी लिबरली भूमिका घेऊन सहकार्य करेन पॉझिटिव्हली, एवढं मी सांगतो.
नाही साहेब, आम्ही आमच्या भूमिकेवर ठाम आहे. सांगितलेलं तुम्ही तुमच्या
ठीक आहे, आम्ही प्रोसेस सुरू करतो. जे विरोध करतील त्यांचं प्रोसिडिंग घेऊन मग त्यांना शासनाला पाठवून देईन मी. ज्यांची सहमती आहे त्यांना 5 पट द्यावं, ज्यांची सहमती नाही त्यांना 4 पट. कारण हे मग आज ना उद्या भूसंपादन होणारच आहे.
अलाइनमेंट बदलायच्या संदर्भात आहे की
ते आमच्या अधिकारात नाही.
तुम्ही आता देतोय त्याला तुम्ही म्हणताय 5 पट देणार आणि जे नाही देणार त्याला 4 पट, म्हणजे लालच दाखवण्यासारखं काम झालं ना.
नाही, भूसंपादन प्रक्रियेसंदर्भातलं मी सांगू शकतो. नाही, जे कायद्यात आहे तरतूद ती मी सांगू शकतो साहेब, कारण कायद्याच्या बाहेर तर मी जाऊ शकत नाही.
ते तर तरतूद आहे, पण सगळ्यांचाच विरोध आहे ना. मी सुद्धा काय सांगितलं, म्हणजे मी पत्रकार म्हणून बोलत
एक तुम्ही एक भीती दाखवायला आहे साहेब, तुम्ही इथं भीतीचं वातावरण तयार करायला लागला.
नाही नाही, जे कायद्यातली तरतूद आहे तेवढी फक्त सांगतोय. मी पहिल्यांदा स्पष्ट केलं.
इथं
तरतूद आहे मान्य, ती
तुम्ही आता म्हणला साहेब की आम्ही
गावाच्या
जॉईंट मेजरमेंट
4 मीटिंग केल्या,
एकाही शेतकऱ्याची मागणी नाही की
झाल्यानंतरचा विषय आहे साहेब.
या चारही मीटिंग मध्ये सहमत निर्णय येतोय तुमचा.
जर कोणाची असेल मागणी तर त्यांनी बाजूला उभा राहून त्यांनी
आता जे कायद्यात आहे साहेब त्या बाहेर तर मी जाऊ शकत नाही.
नाही साहेब, तुम्ही म्हणताना सुरुवात करताय मी शेतकऱ्याचा मुलगा आहे.
आहेच दादा, त्याला काय,
म्हणताय तुम्ही
शेतकऱ्यासारखं तुम्ही वागा, तुम्ही असाही तयार करा किंवा नारळ 4
आम्ही सगळे शेतकरी आहे, मग कोण आता
फक्त बोलणं काय उपयोग
किलोमीटर जास्त रेगील असा रिपोर्ट करून पाठवा.
नाही नाही, हे बघा मी तुम्हाला सांगतो की कायद्यातली तरतूद आहे.
शेतकरी भावना तुम्ही वरपर्यंत पोहोचवा. शेवटी गव्हर्नमेंट आहे की निर्णय गव्हर्नमेंटचा आहे. गव्हर्नमेंट कोणी तयार केलंय? लोकशाहीनं तयार केलंय आणि तुम्ही त्या लोकशाहीचा रक्षक आहे.
लोकशाहीनेच केलं.
हे बघा साहेब, म्हणजे आपण डिस्कशन करत राहू तर आपण वर्षानुवर्ष बोलू शकतो, परंतु जी कायद्यातली तरतूद आहे कायद्याच्या बाहेर तर आपण जाऊ शकत नाही.
बरोबर आहे. नाही जाऊ शकत नाही, ठीक आहे.
फक्त
आम्ही पण कायद्यानं लोकशाही मार्गानेच म्हणतोय.
म्हणजे म्हणजे आता फक्त प्रोसेस आम्ही सुरू करतो.
आम्ही कुठे दंगा करणार नाही किंवा काय विषय नाहीये.
जे लोक सहमत देतील त्यांचं प्रोसिडिंग मी पाठवून देईल, कारण ही आमची दुसरी वेळ आहे ती. आता
त्याच्यावर सगळ्यांच्या काय नाही
सगळ्यांच्याच आहे ते.
जेवढं बाधित शेतकरी आहे तेवढं सगळ्यांचाच आहे.
जेवढे शेतकरी आहेत ते सगळं. एखाद्या घर गेले तर त्याला कम्प्युटर आहे हो.
ते
आमचं काय
जरा त्याला काय समज.
आमचं पूर्ण क्षेत्र जाते.
काय काय जर
जर आमचं आम्हाला ते इथं
शेतकऱ्याच्या भावना पोहोचवा.
तुमच्या भावना
शेतीवरून आमचं आहे.
डिमार्केशन केलं ना तर लक्षात येईल की किती कोणाचं क्षेत्र जाते. आता अजून आपण डिमार्केशनही केलं नाही, आपल्या लक्षात नाही येणार.
साहेब 26 लाख आणि 50 लाख आता रेट चाललाय, 54 लाखांनी
नाही, रेटचा त्याचा विषयच नाही, रेटचा विषय काढायचाच नाही.
मान्यच नाही आम्हाला.
डिमार्केशन केल्याशिवाय आपल्याला कळणार नाही कोणाची किती जमीन जाते. आणि हे बघा
सर्वांचं म्हणणं आहे साहेब, रस्ता नको आहे हा
गटात.
रुंदी कमी, 50-60 फूट रुंदी आणि लांबी जवळजवळ 1000 फूट आहे.
त्यामुळे शेतकऱ्यांना लागण्यात काय अर्थ नाही ना.
असं लांब आहे.
लांब आहे.
म्हणजे रस्ता मधनं जातोय, म्हणजे पड्याला जमीन गेल्या त्या शेतकऱ्याला काय करता येत नाही
दोन्हीच्या मधनं रस्ता जातोय. म्हणजे ही बॉर्डर झाली आमची, आम्ही परत जाऊ शकत नाही पुढे.
आम्हाला मध्ये भीतच आहे ते.
आणि आड्याच्या शेतकऱ्याला इकडे जमीन गेली त्याला काय करता येत नाही, म्हणजे जमीन
आता इथं
आमची जमीन
क्षेत्रच बाद होतंय.
कुठलं घर सुद्धा जाते.
मधला पट्टा जाणार आहे. 50 फूट म्हणजे काही जास्त जमीन जाणार नाहीये, पण तिकडं क्षेत्र राहतंय, इकडं खाली राहतंय. आम्ही ह्या बाजूला, त्या बाजूला आम्ही जाऊ शकत नाही.
काय दादा, डिमार्केशन जोपर्यंत आपण करत नाही ना, पण आपल्याला कळणार नाही कुठल्या क्षेत्रात आहे. आपण फक्त अंदाज करून
अंदाज सांगितलं सर, 1000 ते 150 फूट असं म्हणजे मीटर अंतर लांब आहे.
आणि दुसरा विषय की डिमार्केशन केलं आणि मोजणी केली की लगेच तुमची जमीन आम्ही ताब्यात घेतली आणि असं होत नाही ना. म्हणजे ही मोठी
नाही सर, सगळ्या ह्या बोलायच्या गोष्टी आहेत त्या.
नाही, मी बोलायचं तर मी एवढ्या लोकांपुढे येऊन आता एवढ्या डेअरिंग खोटं थोडं बोलतो.
4 मीटिंग केल्या सर तुमच्या संग आम्ही, काय तर मार्ग निघाव म्हणूनच आम्ही तुमच्यापर्यंत आलो.
दोन तहसीलदार. आता मार्ग हाच आहे.
तुम्ही ते सेमच जे तिथं आम्हाला जे सांगितलं तिथं आम्ही ठराविक 8-10 जण होतो, त्याच गोष्टी तुम्ही या सगळ्यांना सांगताय.
आता
हे वेगळं काही नाही सांगत.
बघा, आता कायद्याच्या बाहेर तर मी सांगू शकत नाही. म्हणजे मी तिथे खोटं बोलेन किंवा इथं खोटं बोलेन असं होणार नाही ना. ते खरं आहे, ते खरं.
म्हणूनच ते मान्य नाही आम्हाला हो, रस्ताच मान्य नाही आम्हाला, रस्ताच मान्य नाही आम्हाला.
रस्ताच नको आमच्यातनं.
तुम्ही तुमच्या परीने
अलाइनमेंट बाजून
बाजून कुठं जात असेल तर काढा.
करताय, आम्ही तुम्हाला दोष देत नाहीये. आम्ही तुम्हाला म्हणत नाही बाबा तुम्ही आमच्यावर लादायला लागलाय, आम्हाला हा रस्ताच नको.
मिरजेपर्यंत कोल्हापूरपर्यंत रस्ता
तुम्ही आमच्या भावना फक्त पोहोचवा.
तुम्ही प्रशासनाला आमच्या भावना पोचवा, दोघांच्या मधला दुवा तुम्ही आहे.
ऑलरेडी साहेब आता भावना म्हणजे सगळं पोचवलेलं आहे. आता रस्ता मान्य आहे, म्हणजे बऱ्याच ठिकाणी मोजणी पण झालेली आहे. माझं म्हणणं विनंती आहे, तुमचं जे म्हणणं आहे ना की हे एवढे क्षेत्रात आहे, डिमार्केशन झालं आपल्याला लक्षात येईल ना ते.
नाही सर, नाही, डिमार्केशन झालं विषय संपला.
तर अजून एकदा तुम्ही शासनाला पोचवा,
नाही नाही, विषय संपत नाही.
संपतोय सर,
नाही नाही, विषय
शासन काय म्हणतंय.
ठिकाणी काढताय तिथे हो.
नाही, विषय संपत नाही. विषय असं कसं संपेल?
संपतोय सर, 100%.
आता एका पहिला हायवे थोडाच आहे, तुम्हाला पण, तुम्ही पण जाणकार आहे, तुम्हाला पण गोष्टी माहिती
सगळ्या शेतकऱ्यांना रस्ता नको अशी विनंती आहे तुम्हाकडे पाया पडून, असं कळवा.
नाही.
तुम्ही शेतकऱ्याचा मुलगा म्हणताना साहेब असा
तुम्ही दोघं त्या शेतीवर
बाकी काय नाही.
रिपोर्ट पाठवा की त्याच्यावर शासन विचार करेल
त्यांना रस्ता
शेतकरी पाया पडते का रस्ता नको.
पाहिजे.
ऑलरेडी रिपोर्ट तुमचे म्हणणं आहे पाठवलेलं आहे.
तेच केलंय हो, शासन लादायला लागलंय ना.
तुमच्यावर अन्याय करू नका.
शासन 5 वर्षासाठी, 5 वर्षासाठी आपण कायम आहे. तुम्ही आज हित आहे, उद्या दुसरीकडे असणार आहे, पण आहे. आम्ही पण हित आहे, शासन नाहीये परत.
शासन 5 वर्षांनी
5
आता कसं आहे
बदलत.
वर्षानं दुसरा कायदा काढणार तो.
दादा, ह्या गोष्टी आपण इथं म्हणजे आता ऑलरेडी आपण म्हणजे हा बोलण्यात काही इथं काय होणार नाही डिसिजन.
तोच विषय म्हणजे जास्त त्याविषयी बोलणं हा अर्थ नाहीये. हा,
पण ऑलरेडी भावना तुमची निवेदन सगळे आपण पोहोचवलेले आहेत. पण आमची विनंती आहे की डिमार्केशन झालं किंवा हे झालं की लगेच रस्ता हो, तर तुमची जमीन ताब्यात घेतली असं होत नाही ना. आपण ह्यावर वर्षानुवर्ष चर्चा करू शकतो, त्याच्यातून काय जर फुटबॉल निघाला असं.
आमच्या भावना तुम्ही पोचवा, आम्ही
भावना कळवा त्यांना.
सगळ्या शेतकऱ्यांची
तुम्हाला लेखी
पाठवतो मी, परंतु यापूर्वीची पण पाठवले.
असं शेतकरी म्हणते.
पण पाठवा.
थोडं करा.
सर, पाठवतील, थोडं सहकार्य करता येईल ते येतील, पण मोजणीला
आमच्या शेतकऱ्याच्या बाजूने जेवढी तुम्हाला सहकार्य करता येईल, मोजणी नाहीच होणार साहेब. मोजणी होणारच नाही.
आम्ही उठणार नाही.
आमच्या भावना तुम्ही
होणे म्हणून तुम्हाला आम्ही पाया पडतोय असं शासनाला कळवा.
मोजणी
शेतकरी
आमच्या जमिनीवर आम्ही जमिनीवर जगतोय. ती जमीनच गेली तर मग आम्हाला काय
शेतकऱ्यांचं काळ्यावर लई प्रेम आहे.
आहे की?
सगळे जगाचे पोशिंदे आहेत शेतकरी. शेतकऱ्यावर सगळे जगतात.
त्यांचा विचार करा.
शेतकऱ्याचा विचार कोण करत नाही. आम्ही डाळिंब का नाही कोठ्यामध्ये पैसे घालतोय आणि ते व्यापारी येते, ते द्या 50 रुपयाला किलो, द्या 30 रुपयाला किलो. आमचा हक्क नाही, शेतकऱ्याचा हक्क जे आम्ही पिकवतोय ना ह्याच्यावर शेतकऱ्याचा काय हक्क नाही.
काय?
ही व्यापारी येते ते असं देता नाही, जाते ते निघून. पुन्हा पैसे बी देत नाही, देतो म्हणून जाते ते फसवून. 4 लाख, 5 लाख, 6 लाख.
पोशिंदा
एकनाथ गायकवाड यांच्या इथं 6 लाखाला फसवलं द्राक्षामध्ये.
म्हणण्यासाठी नाही. जगाचा पोशिंदा
शेतकऱ्याला वाली.
ऐका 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 ऐका, आपण आहे ना ह्या विषयावर वर्षानुवर्ष चर्चा करू शकतो. मी एवढं सांगतो की भूसंपादनाचं नुकसान होणार नाही त्याची आपण
नाही, तोंडी कुठल्याही आम्ही तुम्हाला लेखी देऊ शकतो.
नाही बघा,
शासनाला आमची विनंती कळवा.
आमची विनंती कळवा बाबा, शेतकऱ्याची मागणी कुठलीही लेखी अहवाल
आम्ही पाया पडून तुम्हाला सांगतोय मोजणी आम्ही होऊ देत नाही, पाया पडून तुम्हाला सांगतो.
येऊ देणार नाही.
मुख्यमंत्र्यापर्यंत जायला पाहिजे सगळे एक शिष्टमंडळ घेऊन त्यांना तुमच्या भावना
नाही.
नाही, नाही, मुख्यमंत्री आमच्यासाठी आहे, तुम्ही येऊ शकताय, मुख्यमंत्री काय येऊ शकत
हे पाठवतो आम्ही, हे पाठवतो आम्ही.
येणार की मुख्यमंत्री, पण आम्हीच मतदान
नाही, ऐका ना दादा, आपण ह्यावर चर्चा मी सांगितलं वर्षानुवर्ष करू शकतो.
हो, ते
भूसंपादन प्रक्रियेबद्दल मी एवढं खात्री देऊ शकतो की पॉझिटिव्ह होईल करायला.
नाही करू.
हे रस्ताच नको.
नको आहे आम्हाला.
आता आज
पण मोजणीला आणि कामाला विरोध करू नका. मोजणी तुमचा विरोध
नाही साहेब,
मोजणीला येऊ नका, तुम्हाला पाया पडून आमची सगळ्या शेतकऱ्यांना
झाली की आम्ही लगेच तुमची जमीन ताब्यात नाही घेणार.
नाही पण नाही जमीन पळून जाते का आम्ही जात नाही.
कोणी कुठे जात नाही.
तिथं माणसांना राहायचं
मोजणी कशासाठी गडबड आहे साहेब?
आपण प्रॅक्टिकल करूया. जेवढं लेट होईल ना तेवढं शेतकऱ्यांचं
नुकसान होत आहे.
पहिला शेतकरी मेलाय.
शेतकऱ्याच्या फायद्याचं कुठे बोलत नाही.
अहो, एका इलेक्शनला इलेक्शनला त्यांनी थांबवलंच होतं की आता.
सांगितलं की आमचं शेतकरी 6 महिने आणि एका दिवसात व्यापारी
त्यांनी पुन्हा इलेक्शन घेतलं.
आता कसं आहे तो विचार नाही त्याच्यात.
विषय चर्चेत
कॅन्सल झालं, यार काढला होता कॅन्सल.
नाही, हा बघा, आपण डिमार्केशन डिमार्केशन भावना पोतवली पण यापूर्वी ही पण पाठवतो. डिमार्केशन डिमार्केशन झालं आपल्या लक्षात येईल कोणाची किती जमीन झाली.
नाही नाही नाही.
कळायला पाहिजे.
तिकडे कुठं जाणार आहे, तिकडे कुठं जाणार आहे? सर, ही माझा असा पट्टा आहे, यातनं जाणार आहे, मी इकडे आहे, मीच इकडे आहे.
अलाइनमेंट
तुमचं काय काम आहे, इकडे सरणार आहे का इकडे सरणार आहे, एवढंच बघा.
अलाइनमेंट झालेले असते. डिमार्केशन म्हणजे कुठल्या शेतात कुठल्या गटातून किती जाणार, ते फायनल झाल्याशिवाय आपल्या पुढे कसं जातं हे तरी कसं?
हा बरोबर आहे. हे सांगितलं की
गट जमीन जात नाही
आता तुम्ही म्हणता माझं घर जातं, हे आपल्याला कळणारच नाही ना, हे फक्त अंदाजाने चाललंय आपलं.
विषय घराचा नाहीच आहे, जमिनीचा आहे.
त्यामुळे जमीनही किती कोणाची जाती, कशी जाती, अलाइनमेंट फक्त ठरलेले, डिमार्केशन झाल्याशिवाय कसं कळेल? हे बघा, आता ह्यापूर्वी पण एकदा मोजणीची टीम आली होती, परत गेली. आता ऍटलिस्ट प्रोसेस सुरू करतो आम्ही. सहमती ज्यांची आहे त्यांनी दाखवावी, नसेल तर तसं आम्ही शासनाला कळवतो.
तसं का कोणाचीच नाही.
ऍटलिस्ट डिमार्केशन आपण सुरुवात करूया. म्हणजे
योजनेला आणि डिमार्केशनला विरोध करू नका.
नाही सर, नाही.
एकच गाव.
नागपूर, वर्धा सोडून
नाही नाही, चालणार नाही तर.
त्या शेतकऱ्यांना जास्त जमीन जास्त, त्यामुळे त्यांनी
आणि सगळीकडे विरोध, शेतकऱ्यांनी कुठे विरोध सोडलेला नाही, विरोध नोंदवून मोजणी केली आहे.
नाही नाही, मोजणी करू नका तुम्ही ना, कशाला
नाही,
मोजणीच करू नका ना, आमचा विरोधच आहे ना.
विरोध तुमचा
विरोध असला तरी आता मोजणी तर करावी लागेल.
नाही करत काय आम्हाला शेवटी मग आत टाकून करणार असाल तर काय अडचण नाही करू शकत.
आता आमची भूमिका तशी नाही. तुम्हाला आत टाकून काय
आमची बी भूमिका तुम्हाला पाया पडून नम्रता आहे. मोजणी करायची नाही. तुम्हाला आम्ही पाया पडून विनंती करतो तुमच्याकडे, पाया पडून विनंती करतो.
डिमार्केशन होऊ द्या.
दुसरीकडे कुठनं काढायचं?
शासनाला आमचं म्हणणं कळवा.
हा.
शासन काय पुन्हा
तुम्ही म्हणताय का नाही सर, मोजणी होणारच, बरोबर आहे. आमच्या पश्चात होऊ शकते, आमच्या पश्चात मोजणी करू शकता.
तसं करून त्याचा काय आनंद नाही.
तुम्ही म्हणला ना की बाबा मोजणी तर होणार,
करावी लागेल.
हा, करावी लागेल.
धोरण आहे.
शासनानं मग आमचं पण धोरण
आमचं धोरण शासनानं काय ऐकलं पाहिजे?
शेतकऱ्यांना त्याच्यावर त्याचे उपजीविका आहे, त्याच्यावर धोरण ठरवलं पाहिजे.
राज्यभराचं धोरण आपण
कळवलेलं आहे सगळीकडे. विरोध नोंदवून घेऊन मोजण्या झालेली.
म्हणजे असं तुमची मोजणी झाली म्हणजे लगेच जमीन ताबा घेतला आणि झाडं तोडली असं होत नाही.
पण एक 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 प्रोसेस होतच चालत जातो.
काय राहत नाही परत.
असं नसतं मोजणी झाली. लॉंग प्रोसिजर आहे एक वर्षाची.
सेकंड अलाइनमेंट आहे तिथून जाऊ द्या, सेकंड थर्ड अलाइनमेंट.
बरं का साहेब, शासनाला आमच्या शेतकऱ्याकडे एक माहिती द्या की तुम्ही जे नकाशा काढला ना, तर त्यावेळी असा काढा पाहिजे होता की एखाद्या शेतकऱ्याचे 10 एकर आहे तर ते एका साईडला गेला पाहिजे होता, एखादं 3 एकर आहे ते तर मधनच गेले.
बाजूला 10-10 गुंठ राहिले, त्यांनी काय करायचं?
आपल्याला आहे ना ऐका ना, ऐका.
नाही, ते बी घ्या ना तुमच्या
हे अजून अंदाज आहे हा.
सांगितलं त्यांना मी 10-10 निमी निमी जमीन होत्या.
आता आमच्यात 5 एकर बंद केले, इकडे 1.5 एकर राहिले, इकडे वरून उडी मारून यायचं का शेती करायला?
इकडे
ऐका, ते आपला अंदाज आहे, अजून डिमार्केशन झालं नाही, तर आपल्याला माहित नाही कोणाचं किती जात आहे, कुठून जात आहे.
हे तुम्ही करणार हो साहेब, आम्हाला माहिती आहे, तुम्ही ते मार्गदर्शन करणार, आम्हाला डिमोटिवेशन करणार, सगळे करणार तुम्ही. हा.
रस्त्याला 500 मीटरला बायपास रोड आहे.
आता पहिले तर धोतरवाले माणसं नाही, शेटवालेच पोरं आहे सगळी, शेतकरी
काय सुद्धा
बायपास आहे, नसतात.
सगळ्यांना माहिती आहे.
कोणाचे आहेत? हायवेचे जबाबदारीने बोलणारे लोक सगळे जबाबदारीने बोलतायत.
बायपास रोड 500 मीटरला आहे. साईड मार्जिन आहे त्याला, साईड रोड आहे, सर्व्हिस रोड आहे, सगळ्या गोष्टी शेतकऱ्यांची गैरसोयीला असं कुठलीही प्रोव्हिजन ठेवलेलं नाही. शेतकऱ्यांच्या सोयीसाठी केलं जातं.
बऱ्याचशा चुका आहेत तुमच्या नकाशात.
स्टेट वे
चला, आम्ही शेतकरी म्हणतो घ्या आमची जमीन, पण एका साईडने तर घ्या ना.
कमीत कमी डिस्टन्स जे आहे त्याच्यामध्ये स्टेट वे ठेवलेला असतोय. 150 किलोमीटर पर आवर स्पीडनं रस्ता गेला पाहिजे वाहन, अशा पद्धतीने डिझाईन केले.
सगळ्यात मोठा मुद्दा सर, शेतकऱ्यांचा सांगा पैसे वाढवून द्या.
पैसे देतील ना सर?
हा, ते तुमचे 50 आणि 60 लाखांना आमची जमीन द्यायला मोकळा आहे.
पैसे देण्याचा प्रयत्न
आमच्या आजच्या पांच्याने कधी खरेदी घेतलं?
प्रांत साहेब,
आता कुठं जर पिकायला लागलं, पाणी आले.
अधिकारात जेवढा आहे
अहो, इथे येऊन पाणी नव्हतं.
मुंबईला एकदा भरून आम्ही गेलो, पाणी द्या.
शेतीला पाण्यासाठी.
आणि आता पाणी आलं, जमिनी गेल्या सगळ्या आमच्या.
कित्येक लोकांच्या पाणी
उद्या पाणी पडशील शेटफळला, उद्या पाणी पडशील शेटफळमध्ये आहे, तालुक्यातील शेटफळमध्ये पाणी पडशील.
नाही.
प्रत्येक विकास
पण प्रत्येक शेतकऱ्याला जाणून घ्या तुम्ही अडचणी.
विशेष बाब म्हणून जर या भागाला पाणी आणून
आमच्या तालुक्याला वाढ नाही, आमदार नाही, फमदार नाही, तुम्हीच बोला आमच्या
मुद्दा इथं नाही.
तर काय झालं, इकडे आले असते सगळे.
नाही नाही नाही, ऐका ऐका दादा.
काय वाढवून दिल नाही.
ऐका.
आमचा वाढवे, आमचं वाकड्यावर वाढवून दिल नाही, वाढवून दिल. तुमच्या पदी तुम्ही रस्ता करणारच आहे.
हो दादा, मला ऐका, ती चर्चेचा विषय आता इथं घेण्यात जे धोरण आहे,
आणि मग काय आहे? पाणी तुम्ही देताय, शेती तुम्हीच काढताय.
पाणी काय काय पोहत बसायचं
हे मराठा
30 वर्ष संघर्ष केला पाण्यासाठी.
प्यायला नव्हतं. त्या गावाने शेटफळच्या केला तेव्हा या तालुक्याला सगळं पाणी
दोन डोळे गेले.
तुमच्या गावाबद्दल भरपूर वाचलंय मी, ऐतिहासिक गाव आहे.
मिळालं.
आहे सर, ऐतिहासिक गाव आहे, गायकवाडच गाव आहे.
गावाला काही नुकसान होईल असं काही करू नका.
नाही, हे बघ, परंतु हा, म्हणजे
चर्चा करण्यात अर्थच नाही. आमचा मेसेज काय तो पोहोचवा.
पोहोचवलं आहे मागच्या वेळी पण तुमची मोजणी
आता पण तसंच पोहोचवा.
साठी तुमच्यावर दबाव आहे आम्हाला मान्य आहे, पण अजिबात येऊ नका.
नाही, नाही, दबाव नाही.
शेतकऱ्याचा विचार करा.
अहो,
सगळ्या गोष्टी आहेत.
शेतकऱ्याचं म्हणणं कळवा.
सगळ्यांचं म्हणणं कळवा.
तुमच्या हे बघा, भूसंपादन प्रक्रिया व्यवस्थित होईल, त्यात जास्तीत जास्त मोबदला दिलेला आहे, एवढं मी 100% सांगू शकतो.
नाही साहेब, तसं सांगू शकत नाही.
Alignment
शासन आहे. आज तुम्ही आमच्या पुढे, उद्या हाय नाही माहिती
नाही नाही, वर्षभर आहे मी अजून.
काय महिना?
प्रक्रिया पूर्ण केली.
लगेच एकदा मोजणी झाली का परत महिन्यात केली.
नाही, नाही. एका गावाच्या मोजणीसाठी
तुम्ही म्हणताय दोन दोन वर्ष प्रोसेस चालणार
एक वर्षाची प्रक्रिया आहे. कधीपासून माहितीये का? जेव्हापासून तुमची हे झाली नोटिफिकेशन झाल्यानंतर, आता ही मोजणी झाल्यानंतर व्हॅल्युएशन पण घेऊन ऑलरेडी जोपर्यंत तुमच्या किती क्षेत्रात आहे, किती झाडं जात आहेत, किती घरं जात आहे, पाईपलाईन, बोर, ते कळत नाही तोपर्यंत टोटल व्हॅल्युएशन सांगू शकत नाही.
तोपर्यंत कसं होतं, कुठलं इलेक्शन आलं का परत आणखी थांबतंय.
नाही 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 नाही.
परत अजून थांबतोय.
बदली होती.
हा.
तुमची
100% थांबते.
नाही, मला कुठे घालणार?
तुम्हाला आम्ही घालवत नाही.
दावा अशी आमची
माझा कार्यकाळ अजून आहे ना.
शासन आहे, शासनावर भरोसा नाही करू शकत सर.
अहो तसं नाही.
इंग्रज बरे होते, इंग्रज बरे होती.
बदली तुमची
इंग्रज 100 वर्षापूर्वी गेले, ती आता नोटीस काढते की तुमचा ही पूल धोकेबाज आहे, काय तर कागदोची करा. आणि आपल्या शासनानं बांधलेलं पूल दुसऱ्या तिसऱ्या वर्षी पडून मरतील काय इंग्रज बरे होती की.
नाही, हो, आपण त्या गोष्टी या गोष्टीवर चर्चा करण्याचा अर्थ नाही.
अजून पूल आहेत काय काही ठिकाणी.
एवढं सांगतो.
काल 100 वर्षापूर्वी नोटीस आता आले.
आम्हाला कसं
या गोष्टीवर आपण हे चर्चा करणार काय अर्थ नाही. पॉझिटिव्ह भूमिका घ्यावी अशी विनंती हो, म्हणजे
नाही नाही नाही.
मोजणी आम्ही होऊ देत नाही, तुम्हाला पाया पडून कळकळीची विनंती आहे.
आमची पण कळकळीची विनंती आहे दादा.
बाकी काय आम्हाला तुम्ही विचारूच नका. आमची पैशाची बी मागणी नाही तुमच्याकडे.
तुम्ही
शासन काय
मॅक्झिमम कायद्यात बसून मोबदला दिला जाईल ह्याची मी खात्री देतो.
मोबदल्याचा काय विषय नाही.
विषयच नाही, मोबदला नकोच.
मला मोबदला नको, आमची जमीन चालली, आम्हाला जमीन राहत नाही परत. काय आम्ही कुठे काय पूर्ण भाजप होणार आहे, जमीन कसली शिल्लक राहत नाही. तुमचं 10-20 लाख घेऊन दुसरीकडे जमीन सुद्धा घेऊ शकत नाही. आम्हाला गाव सोडावं लागतं.
गाव सोडून तर मिळते का? हो, जमीन मिळते
काय गावात आहे?
नाही गावात आहे.
जायला कुणाला गावात?
त्या पैशाची जमीन सुद्धा येत नाही घ्यायची म्हणलं तर. असली मारा नाही सुद्धा मिळत नाही.
ते येईल कोणाचं काय जातं. डिमार्केशन म्हणजे फक्त कुठून कसा रस्ता
तुम्ही तुमची जबाबदारी झटकायला लागला.
जबाबदारी झटकत नाही, मी जबाबदारी घेतोय उलट.
तुमची जबाबदारी फक्त मोजणी करून देणे एवढीच आहे.
नाही, अहो, नाही,
परत तुमची जबाबदारी कधी आहे? ज्या वेळेस पेमेंटचा विषय येणार आहे तेव्हा त्याच्यावर जबाबदारी.
अजिबात नाही.
मध्ये तुमचं काय तोपर्यंत पैसे द्यायला दुसराच माणूस येणार आहे.
अजिबात नाही. नाही हो, मी ही उगीच आता हे काहीतरी बोलण्यात अर्थ नाही.
तुम्ही आता 20 वर्ष
भूसंपादन होईपर्यंत भूसंपादन अधिकारी म्हणूनच माझी नेमणूक आहे.
चांगली गोष्ट आहे.
पूर्ण जबाबदारी भूसंपादन करण्याची, तुमची जेएम बघण्याची, तुमची काय म्हणजे सातबारे कसे काय बघायचं, सगळी जबाबदारी माझीच आहे. उगीच कसं आहे काहीतरी बोलण्यात अर्थ नाही आणि ही सगळी जबाबदारी भूसंपादन करण्याची माझ्याकडे आहे.
अहो पण एक शेतकरी तुम्हाला लिखी देऊ शकतोय सगळ्या गोष्टी काय मागेल ते तुम्ही. तुम्ही फक्त तोंडी सांगताय आम्हाला.
नाही नाही, आता कायद्यात आहे, आधी डिक्लेअर करू शकत नाही ना आपण.
आम्ही पण आधी भूसंपादन करू देतोय, मोजणीच करू देत नाही ना.
झाल्याशिवाय दादा पुढे कसं जाणार?
नाही करणार.
मोजणीच होऊ देणार नाही.
तर कसं आहे, जास्त आपण चर्चा करत बसलो जाईल लांब ना, म्हणजे मी सरळ प्रोसिडिंग मध्ये घेणार.
आधीच सांगितले मी, चर्चा करण्यात पर्याय निघत असेल.
नाही नाही, प्रोसिडिंग मध्ये घेणार. जे शेतकरी सहमती देत आहेत, आम्ही कायद्याच्या बाहेर जात नाही. कायद्यात जे सहमती देत आहेत त्यांना 25% एक्स्ट्रा आहे तसं मग
तुम्ही पैशाचं सांगू नका सर, 25% सांगू नका.
आम्ही फक्त मोबदल्याबाबत बोलू शकतो.
बघा, सगळ्या शेतकऱ्यांच्या शेतकरी आहे त्याच्यावर आहे, त्या नाव आहे ती आणि सगळ्यांची म्हणणं आहे.
मोबदल्याबद्दल अजिबात सांगू नका. सांगत नाही तुम्ही काय वेगळं सांगताय, आता आमचं म्हणणं नाही.
कायद्याच्या बाहेर मी कसं सांगणार?
हा, तुम्ही काय आम्हाला वेगळं बाबा तुम्हाला 10 लाख 20 लाख तुम्ही मनात काय सांगू शकत नाही.
हा, आणि आता
हे तुम्हाला आहे, ते तुम्ही आम्हाला सांगू शकता. तुम्ही पण बघताय, आम्ही चुकीचं कोणच नाही.
हे बघा, विनंती आहे परत एकदा.
आम्ही
तुम्हाला पाया पडून मोजणी करू नका.
आम्ही हातापाया पडतो.
चर्चा करत राहिलं
सगळे शेतकरी तुमच्याकडे विनंती आहे, पाया पडून दांडग्यावर तुम्ही मोजणी करू नका.
विषय तोच आहे, चर्चा करत राहिलं तर कुठली शकत.
हा, मग तेच आहे, आपल्या इथे जेवावं लागेल, इथेच झोपावं लागेल. त्यापेक्षा आम्ही मोजणी सुरू करतो. जे सहमती देतील
नाही नाही नाही,
नाही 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 नाही,
त्यांचं सहमती घेऊ, नाही देतील त्यांची सहमती नाही असं म्हणून प्रोसिडिंग घेऊ.
सहमती कुणाचीच नाही असा
नाही, प्रत्येक इंडिव्हिज्युअल शेतकऱ्यांनी सांगावं.
सगळ्या शेतकरी सगळ्या त्याच्यावर
नाही, इंडिव्हिज्युअल आम्ही एका सुरुवात करतो.
ठीक आहे, करा करा.
आम्हाला तसं तुम्ही सांगावं, आम्ही कागदावर घेतो. आम्ही काय फोर्स करत नाही कोणाला, फक्त जी प्रोसेस आहे ती सुरू करतो आम्ही. ठीक आहे, चालेल.
सर एवढी बार काय करा, ऐका त्यांना आमचं मत घालवा, पुढच्या वेळी या, काय मिलिटरी घेऊन या.
अहो, नाही.
एवढ्या वेळ आमचं ऐका, एवढ्या वेळ आमचं ऐका,
एवढ्या वेळ आमचं ऐकत आहे, एवढ्या वेळ ऐका.
सुरू करतोय बघा दादा, तुम्ही आम्ही फोर्स करत नाही, पण जे लोक सहमती नाही म्हणतात ते प्रोसिडिंग घेऊन आम्ही जातो.
ऐका आमचं. हा,
आमची काय
जे
सगळेच म्हणते.
काय ते सगळ्यांना आहेत काय तुम्ही करू नका.
त्या त्या शेतात आम्ही जाऊन आम्ही त्यांनी सांगा, आम्ही अजिबात काय करत नाही. फक्त आम्ही त्यांचं हे घेतो कागदा म्हणणं आणि आम्ही जातो. प्रोसिडिंग फक्त घेतो आम्ही. आणि फक्त एवढं आहे की हे प्रोसिडिंग वरपर्यंत पाठवायची जबाबदारी माझी आहे, ते मला कायद्याने करावं लागेल. ठीक आहे.